आपल्यासोबत रणजितसिंह निंबाळकर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis यांच्यासोबत बैठकीत काय विषय. सर, गेल्या काही दिवसांपासून म्हाडामध्ये बरेच चर्चा चालत आहे, राजकीय हे पाहायला मिळत आहे, काय होत आहे नेमकं आज बैठकीचं काय कारण?
नाही, महायुतीच्या घटक पक्षांनी एकत्र काम करावं ही भूमिका घेण्यासाठी आज ही बैठक झाली होती.
यापूर्वी तुमची अगोदरही यापूर्वी तुम्ही नागपुरातून भेट घेतलेली आहे, महायुती धर्म कुठेतरी पाळल्या जात नाही आहे, कुठेतरी रामराजे संदर्भात नाराजी आहे,
हा त्याच्या विषयावर निश्चितपणे महायुतीचा धर्म पाळला पाहिजे ही भूमिका आमदार राहुल कुल साहेबांनी घेतली होती आणि त्या विषयावर आदरणीय अजितदादा पवार यांच्याशी यशस्वी चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
तिकडे मुंबईत सुद्धा चर्चा झाल्याचा करताय, CMC काही जणांची चर्चा झाली आहे, काय नेमकं चालू आहे, म्हणजे का धर्म पाळला जात नाही, एकाच याच्यात सगळे आले असताना
नाही, जुने आम्ही एकमेकाच्या विरोधात सर्व निवडणुका लढलेल्या असतो, त्यामुळे साहजिक आहे की एकमेकाला लगेच खालच्या पातळीवर कार्यकर्ते सहकार्य करायला तयार होतात. चर्चा अंती ते यशस्वी.
कशा कशा पद्धतीने हा तोडगा सोडवला जाणार आहे आता?
हा आदरणीय अजितदादा पवार यांनी त्या संदर्भामध्ये राहुलदादा कुल असतील, मी असेल किंवा आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असेल यांना शब्द दिलेला आहे की महायुतीचा धर्म सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पाळतील. याचबरोबर राहुल कुल साहेबांनी शब्द दिलेला आहे की मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला मदत करताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एकही बाजूला राहणार नाही, असा शब्द पुणे जिल्ह्याचे नेते राहुल कुल यांनी दिलेला आहे.
माढामध्ये कोणाची नेमकी जी आहे ती मदत मिळत नाही, ज्यामुळे हा सगळा वाद उद्भवत आहे?
नाही, मदत मिळण्याचा विषय अजून ठोस भूमिका कोणी घेतलेली नाही, अजून विरोधात सुद्धा ठोस भूमिका कोणी घेतलेली नाही. आता मदत कामाला लागावं हा या संदर्भामध्ये सर्वांचा विषय आहे.
कार्यकर्ते संभ्रम आता या सगळ्या याच्यामध्ये अगोदर पहिले विरोधात राहिला ना, आता हे होत आहे.
नाही, कार्यकर्ते 90% कार्यकर्ते कामाला लागलेत, काही ठिकाणी 10% कार्यकर्ते लागायचे, त्यातनं आता मार्ग निघालेला आहे.
महायुती धर्म पाळतील असं वाटतं आजच्या बैठकीनंतर?
मला अपेक्षा आहे.
नक्कीच आजच्या बैठकीनंतर कुठेतरी महायुती धर्म पाळला जाईल अशा अपेक्षा जी आहे रामराजे निंबाळकर जे आहे रणजितसिंह निंबाळकर यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.